सापडली का?
काही नवीन नवीन गोष्टी मी हाती घेतलेल्या. दीपालीपासून थोडंसं रिलॅक्स द्यायला.
दीपाली पासनं रिलॅक्स द्यायला.
दीपालीला जे काम आहे पॅकिंगचं वगैरे, तर ते मी जबाबदारी घेतली.
हा, मी म्हटलं की दीप
बसलो एक तासापासून करत.
बरं बरं, ओके ओके बेबी.
आज आहे सोहेल आज आहे सोहेलच्या मुलाचा बर्थडे, इजानचा. त्याच्यासाठी छान गिफ्ट घेतलेला आहे.
प्रणव गिफ्ट घेऊन आला पण पॅकच करून घेऊन नाही आला.
तर घरी पॅकिंग चालू आहे आता.
पण तू पॅक करून का नाही घेऊन आला? आला का?
अगं तुला दाखवायचं होतं ना काय घेतलंय म्हणून छोटूसा स्पेशल बॉय आहे आपला तो.
ओके ओके. इजान, जियाना, इजान,
आता बाकीचे यायचे आहेत, येईल अजून गँग.
जियाना, आपल्याला इजानच्या बर्थडेला जायचे आज, चलशील ना जियाना? जियाना मूडमध्ये नाही. येस, आणि आता वाजले दुपारचे दोन, अजूनपर्यंत जियाना झोपली नाही आहे.
आफ्टरनून एव्हरीवन. तर तर आता जेवणाचा वेळ झालेला आहे, वाजलेले आहे दुपारचे अडीच. त्यानंतर रेलिंग जे आहेत बाल्कनीच्या ते क्लिनिंगसाठी सुद्धा आणि काही लोक पाठवलेले आहेत, ते सुद्धा येणार आहेत. तर त्या अगोदर आमचा लंच हा झालेला पाहिजे आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे इव्हिनिंगला इतवारीला, काही काम आहे ते घ्यायला. आम्ही काय घेणार आहे तुमच्यावर नक्कीच शेअर करू, पण त्याच्या अगोदर आता आमचं चालू आहे जेवणाची तयारी. काय करत आहे तू? काय बनवलं तू तू
मग ह्यावेळेस पटकन तिथेच उभी होती तर ते डार्क नाही झालं छान, म्हणजे हे प्रॉपर आहे.
हम्म हां,
लास्ट टाइम ते थोडं डार्क झालं होतं.
त्याच्या अगोदर पण डार्क झालं होतं एक वेळ आहे ना.
अरे हिच्या मागे असते ना, माझ्या लक्षातच नाही आहे.
हम्म तरी भरपूर निघतं क्वांटिटी. हा,
फिफ्टीन डेजचं.
वाव. चला तर आज आहे वरण, हो, फुलकोबीची भाजी आणि बासुंदी. ही दीपालीची आहे, माझी फ्रीजमध्ये, कारण मला थंडी आवडते. हां हा बाई. आणि हे चालू आहे आमचे अझरबैजानचे व्लॉग्स. काय काय पाहिजे? काय
काय पाहिजे बोलते ती? काय पाहिजे?
पॅन्ट घाल ना बेटा.
काय पाहिजे?
असं रडायचं नाही बेटा सारखं सारखं.
तर इथे चालू आहे आमचा लंच.
हा, हे घे, हे घे.
जियाना पण अशीच बसते.
ही चपाती घे.
हे ब्लॉक्स अझरबायजान स्पेशल. हा बारीक होती दीपाली तू भरपूर.
हा, बरं, आता जास्त पुट ऑन केलं.
चालू आहे क्लिनिंग. रॉडची रेलिंग जे आहेत त्या क्लीन करत आहे. इकडे सुद्धा. एव्हरीवन, तर आम्ही आता जातोय इतवारीमध्ये काही सामान घ्यायचं आहे मम्मीसाठी, तर त्यासाठी आम्ही इतवारीला जातोय. जियाना रेडी झालेली आहे आणि दीपाली पण आपल्या रूपात.
शॉपिंग आहे ना.
चला तर, आणि इव्हिनिंगला आहे सोहेलचा मुलाचा बड्डे इजान्स, तर त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर इव्हिनिंगला आम्ही तिथे जाणार आहे आणि तो बड्डेच्या सगळ्या ग्लिम्स आम्ही तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू. है ना जियाना? इजानचा बड्डे आहे ना आज? हॅपी बड्डे म्हण त्याला. हॅपी. चला तर जियानाकडून सुद्धा इजानला खूप खूप शुभेच्छा. तर ठीक आहे.
हे दाखव त्यांना. हे
<laughs> चला तर आम्ही आता जाऊ, शॉपिंग करू, काय काय घेऊया तुम्हाला नक्कीच दाखवू. आणि दीपाली काही दोन शब्द. <laughs> दीपाली खूप बोलायला लागली, पहिले इतकी नव्हती बोलत. तुम्ही जर हे बघायचं असेल तुम्ही तुम्ही सगळ्यात पहिला ब्लॉग तुम्ही आमचा बघू शकता.
नाही नाही, ब्लॉगच्या आधीचे जे म्हणजे जे आपले नियर डिअर लोक आहेत त्यांना माहिती आहे मी खूप कमी बोलते, लिमिटेड बोलते. पण आणि आता मला असं झालेलं आहे की किती किती बोलू. म्हणजे असं नाही की फोनवरच, इव्हन कोणी भेटलंही ना, त्या दिवशी काका काकू घरी आले होते, त्यांच्याबरोबर मी तीन तास बोलली आणि घरी कोणीच नव्हतं, पण मी तीन तास त्यांना एंटरटेन केलं.
फोन तिचा.
हो की नाही? हा
चला तर इथे चालू आहे पेंटिंगचे काम, त्याच्यामुळे थोडा त्रास होतो.
ये.
चल पण छान दिसत आहे आजच्या रूपामध्ये तू.
<laughs> तुला माहिती आहे ना, मी शॉपिंगला जायचे असंच एकदम कम्फर्टेबल ग्लोव्ज घालून घ्यायचे, म्हणजे आपण फॉर्म मध्ये असतो.
ऊन पण भरपूर आहे, around forty four degree centigrade.
हा,
चला तर आणि जियानाला सोडत आम्ही बाबांकडे, बाबांसोबत ती टाइम स्पेंड करेल. हो ना, बाबाकडे थांबशील ना? ठीक आहे.
तिला तर माझ्याच येईल ना, तिच्या बेस्ट फ्रेंडकडे जाते ती.
हा
साढ़े छह सौ का एक.
क्योंकि ये ब्लैकआउट है तो महंगा ही मिलेगा।
अच्छा, वो कैसा है?
ये वाला पड़ेगा आपको मैंने देखो चार सौ बीस।
हा, पण पण त्यांचं कसं असतं की त्यांना थोडं पातळ पाहिजे.
अरे पण घरी अंदर
पण ते खूपच हे आहेत रे ना, एकदम जाड आहे. हात बघ, हात लाव.
दिसतच आहे. मी इथनं घेतलेले आहे कर्टन्स, ते कसे आहे तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवतो.
चालते, पण लहान मोठं लावून का करू? त्याच्याकडे मिळेल पण असं वाटत आहे.
हम्म, ठीक आहे मग.
नाही, असं छोटं नाही पाहिजे. भैया
दीपाली म्हणत आहे नागपूरचे थोडे व्यापारी आगाऊ आहेत,
आहेच ती सारखे.
बोलायला उद्धट आहे, प्रेमळ नाही.
ते पिना जवळ घे ना. पुढे
घेऊन जात जा वर्षभराचं.
किती बरं, एव्हरी वीक चेंज करतात. हाच मोठं साईज आहे का?
चाहिए तो फिर ये स्टील में आएंगे। स्टील का चलेगा तो बोलिए आपको फिर।
अच्छा, दिखाओ स्टील भी.
ये देखिए, ये चार सौ पचास रुपये का ये।
अभी नए आए ना स्टील का.
इस पे आप रोटी वगैरह सब बना सकते हैं, कटिंग फटिंग सब कर सकते हैं।
अरे बाप,
ये फिक्स हो जाता है ये पूरा।
खूप हेवी है. नहीं, बहुत
ये वाला साइज लेंगे दो सौ तीस रुपये का है।
हेमंत घेतलं रे बाबा.
ये वाला साइज लेंगे दो सौ साठ रुपये का।
हाँ, घेऊन घेऊ ना. हाँ,
हो
और वो ऐसा आता ना यहाँ पे स्टील का ऐसा कुछ, वो
जमेल ना?
क्या?
मतलब जो ये पकड़ने का रहता है ना, वो स्टील का रहता.
नहीं नहीं नहीं, वो वो हल्के इसमें आता है, प्लाई के अंदर में ऊपर हैंडल लगाया जाता है ऊपर से।
ये पानी में फूलेगा फूलेगा नहीं ना?
नहीं नहीं नहीं, ये प्योर लकड़ी का माल है। ये वो जो प्लाई वाला आता
कितीला?
तू
है वो अभी मेरे पास में खत्म हो गया, नहीं तो मैं वो दिखा देता।
तर आता वाजलेले आहे एट फोर्टी. तर आम्ही जातोय आता इजानच्या बर्थडेला. सोहेल माझा मित्र आहे, त्याचा मुलगा. तर वेळ झाला आम्हाला निघायला, कारण आम्ही इतवारीला गेलो होतो काही सामान घ्यायला. त्यानंतर जियानाला सुद्धा थोडं टेम्परेचर आहे अराउंड हंड्रेड. तर त्याच्यामुळे आम्ही विचार करत होतो की मी जाऊ की दीपालीसुद्धा सोबत येईल नाही येईल. शेवटी आम्ही तिघं पण निघालो. चला तर भेट देऊ, छान जेवणाचा आनंद करू, मित्र लोक भेटतील त्यांच्या. तर आम्ही तुमच्यासोबत पुढे सगळे ग्लिम्स शेअर करूच. तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. मी रिलॅक्स मोडवर, कारण आहे वीकेंड आणि दीपाली चालवत आहे आज गाडी परत. इतक्या ट्रॅफिकमध्ये गाडी चालवणं रिअली हेक्टिक. आणि जियाना आहे माझ्याजवळ बसलेली. जियाना, कसं वाटत आहे तुला? हाय करून दे सगळ्यांना. हाय कर. नाही,
नाही, तिला भरोसा नाही अजून.
येस, थोडी ती चिमलेली आहे. <laughs> ठीक आहे, होऊन जाईल नॉर्मल. <laughs> ड्रायव्हर
फुल आहे का? म्हटलं फुल आहे का चिमतो.
<laughs> माझं फुलच आहे ते. चला तर हा आमचा स्किल ड्रायव्हर आहे.
म्हणजे बघा, स्टेअरिंग एका हाताने, एका हात एका हात गिअरवर, दोन पाय क्लच आणि ब्रेकवर.
गप गप गप.
तर इतकी एक्सपर्ट आहे माझी दीपाली.
हम्म.
म्हणजे मी खूप लकी फील करतो परत एकदा, कारण ह्या स्किल्स पण भरपूर मुलींजवळ नाही आहे. भरपूर जवळ आहे सुद्धा, बट काही मुली आहेत त्यांना नाही आहेत.
आहे, आजकाल सगळ्यांनाच येतं पण प्रणव, क्वचितच आहेत की ज्यांना नाही येत, पण आजकाल येतं सगळ्यांना आणि आलंही पाहिजे.
हो हो बट हां,
आपण डिपेंड नाही राहत.
नाही, म्हणजे मला एवढं रिलॅक्स फील होते ना, म्हणजे तू आहे, जे येणार आली घरी, मी ऑफिसला राहिलो, कुठे जायचं आहे, हा आहे ना कार, जाणार नाही तर कॅब करा आणि जा. त्यात मला कुठेतरी सेफ फील नाही होत.
हम्म.
तर तुझी एक इंडिव्हिज्युअल गाडी आहे, तू जाते येते, तर ते खरंच छान वाटतं मला.
हम्म. हम्म.
काय पाहिजे हिला? हिने घेतली पोझिशन.
जियाना, आपल्याकडे बॉटल आपली फुटलेली आहे. तू कप मध्ये पिते का दूध? मी कप आणलाय, कप पिते? हा, चपाती आणली आहे, वरण भात आणलाय, काय खाते सांग.
हाय. अरे खूप कार्टून आहे हा. मा मामा सारखा आहे का डॅडी सारखा आहे? <laughs> ये दीपाली, गिफ्ट घे हातातलं माझ्या, देशील.
हा, नाईन्टीन. अच्छा, असं होतं का? मला वाट हा हा तुम्ही ब- ब- घरी केलं होतं.
घे दीपाली.
अरे, ये नहीं लाना था.
<laughs> मी बरं आहे ना, थंड वाटत आहे पण इथे.
माझ्याजवळ येतो का मी आहे ना? आईस्क्रीम खाते का बेटा? ती कुठे कुठे गेली? हा, हिच्या घरच्या कार्यक्रमात माझ्याजवळ आली होती नाही. ये ना हमारे ऐजान से मिली क्या? अरे ये ये आईस्क्रीम आईस्क्रीम आपण आईस्क्रीम.
हा बघा एक. <laughs>
नको.
आबा आले ना.
ए जिया ना मेरे पास आई थी वो.
जियाना, आबा आले आबा.
तिच्या आजीसारखी वाटत की हा शायना म्हणे ती, तुम बोले उसके दादी जैसे लगता है, इसलिए तुम्हारे पास बोले हो.
लास्ट लास्ट टाइम पण तुमच्याकडे आली होती. हा.
ए जिया ना शर्मा गई. हॅलो, नाही नाही.
तर आता त्या दिवशी आम्ही इतरीला गेलो होतो आणि काही सामान भंडाऱ्यासाठी घेतलं मम्मीच्या घरासाठी. त्यांनी रिनोव्हेट केलेलं आहे घर, दीपाली पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवेलच. पण त्यासाठी त्यांना पडद्यांची रिक्वायरमेंट होती. तर आम्ही जिथनं पडदा बन बनवला प्रताप फर्निशिंग, फॅब्रिक फर्निशिंग, तिथनंच हा सुद्धा आम्ही पडदा घेतलेला आहे. हा साडेचारशे रुपये मीटर आहे. थोडं लाईट थीममध्ये ते गेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही हा कलर सिलेक्ट केलेला आहे. तर हे आम्हाला क्वांटिटीमध्ये तीन लागलेले आहे टोटल. तर एका बेडरूमसाठी घेतलेलं आहे. त्यासोबतच आम्ही ही टॉवेल रॅकसुद्धा घेतलेली आहे. ही साडेनऊशे रुपयाची एक आहे. तर दोन वॉशरूमसाठी आम्ही त्या दोन टॉवेल रॅक घेतलेले आहे. चांगल्या क्वालिटीचे, सेम आपल्या घरी पण ह्या लागलेले आहे.
आणि प्रतापचे कर्टन्स खरंच खूप चांगले आहेत पण हा बाहेर ह्या प्राइसमध्ये आणि अशा मटेरियलमध्ये नाही मिळत.
हां, अशा मटेरियलमध्ये नाही मिळत, म्हणजे खूप रिझनेबल आहे तो. आणि तुम्हाला जर स्टिच करून घ्यायचं असेल तर त्यांच्याकडे फॅब्रिक सिलेक्शनसाठी एन नंबर ऑफ ऑप्शन्स आहेत, तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता तिथनं कस्टमाइज करून.
हां हां.
पण आम्ही हा रेडीमेड घेतलेला आहे डायरेक्टली.
येस.
असा होता आजचा ब्लॉग. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.